मांडवी इच्छा रहिवासी आहे. माझ्या संघर्षाबद्दल मी थोडं थोडक्यात तुम्हाला सांगत आहे. माझा संघर्ष हा दोन हजार सतरापासून चालू झाला. मी माझ्या गावी काल काल माझ्या वाचनालयामध्ये तोच सांगितलं की मी दोन हजार सतरापासून संघर्ष झाला. जास्त काही सांगणार नाही, पण थोडासा सांगण्याचा प्रयत्न करतो.
सांग थोडंसं.
दोन हजार सतरापासून संघर्ष झाला आणि संघर्ष असा होता की तो फार कठीणचा होता, कारण की माझी परिस्थिती हलाखीची होती. माझ्या वडिलांना साहेब ओळखत असतील, तंटामुक्त अध्यक्ष होते माझे युवराजी मेश्राम. माझे वडील कामधंदा हेच करत. मी जेव्हा बारावी निघलो दोन हजार सतरामध्ये, मुले हेच आर्मीची आणि पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत. मी पण त्याच्याकडे वळलो, कारण आपण खेड्यातले असल्यामुळे आपण अभ्यासाकडे त्याकडे वळलो नाही न. आणि तिकडे वळल्यानंतर मला असं वाट असं वाटलं की माझी हाईटच नाही. हाईटचा इश्यू आल्यामुळे मला माहिती झाली की दोन हजार सतरामध्ये की नागपूरला टी ए भरती राहते म्हणून. नागपूरला टी ए भरती अस तेथे असल्यामुळे मला माहीत झालं. मी डॉक्युमेंट घेऊन आणि माझ्यासोबतच्या मुलांसोबत मी गेलो. त्यावेळेस हाईटचा प्रॉब्लेम तेवढा काही होता नाही. तुमच्या ना- खमारीचे पण मुले होते त्यावेळेस, त्यांनी त्या त्यावेळेस त्यांची रनिंग वगैरे काही निघली नाही. माझा हाईटचा होता, मी हाईटमध्ये त्यावेळेस कटलो, तोही झाला. असंच दिवस निघून निघून दोन हजार एकोणीस आला. दोन हजार एकोणीसला बेळगाव भरती झाली. बेळगाव भरतीला हाईटचा इश्यू आला, तिथं पण हाईटला कडलो. मग कोरोना का कोरोनामुळे कोरोना काळाला दोन हजार वीस एकवीस प्रयत्न करत राहिलो आणि आता दोन हजार चोवीसला तीच भरती आली. कारण दोन हजार सतरामध्ये तो स्वप्न पाहिलं होतं का टी ए भरतीमध्ये मी लागेल, आणि आता त्या भरतीची असंच मी भरती देतो. दोन हजार चोवीसला ते भरती आली. भरतीला नाशिकला गेलो. तुमच्याच क्लास, आपल्याच क्लासचा प्रवीण लुटे माझा मित्र, क्लास क्लास मित्र होता, त्यासोबत गेलो, भरतीला गेलो. सर्व माझा माझी त्या भरतीमध्ये हाईट वगैरे सर्व निघली. मित्रांनो, मी तो तेच सांगायचा प्रयत्न करतो, कारण की दोन हजार सतरामध्ये त्यावेळेस अपयश आला, अपयश आला आणि आता म्हणजे मी खचलो नाही, प्रयत्न करत राहिलो. शेवटी तो पूर्ण जो जिच्यामध्ये मी कडत होतो तो पूर्ण झाला आणि जे हाईट निघली, मला माहीत होतं की मी स्वतःवर विश्वास का होता, कारण मी प्रयत्न करत आलो. आणि जी आणि तुम्हाला माहितीच आहे का टी ए भरतीमध्ये का लागते म्हणून, आधी फिजिकल, फिजिकलशिवाय तुम्हाला दुसऱ्या सब दुसऱ्या दुसऱ्याकडे वळतत नाही आहेत, कारण तिथे फिजिकल जो फिजिकल पहिले फिजिकल होता तर ज्याला कॉल येईल तो जॉईनिंग होत होता. आता तसं नाही, सर्व मेडिकल पेपर द्यायच लागते. माझं फिजिकल निघली, शंभरची फिजिकल बसली, त्यानंतर मेडिकल झाले, मेडिकलला पॉईंट मिळालं, पॉईंट मिळालं त्यावेळेस बहुत दुःख झाला. रातच्या पावणे अकरा वाजे मी तिथून मेडिकलला निघलो. पुणेला घरी फोन केलो, मला असं प्रॉब्लेम झाला, पुण्याला जायचं होतं, तिथून वापस आलो सरळ घरी. प्रॉब्लेम आला म्हणलं मग चेकअप केलो, कानाचा पॉईंट होता माझा न दूरदृष्टीचा, जो म्हणतात नाही का कलर पॉईंटचा कोण निघत नाही म्हणून, तो पॉईंट मित्रांनो तुम्हाला सांगतो पॉईंट कसा निघाला माझा तो. आपल्या वातावरणामध्ये तुम्हाला माहिती आहे परमात्मा सेवा आहे, माझ्या घरी परमात्मा सेवा आहे. विश्वास ठेवा परमा परमेश्वरावर न सर न प्रामाणिकपणे कार्य करा, परमेश्वर तुम्हाला सर्व देईल, फक्त त्यासाठी तुम्ही घ्यायला पाहिजे. मी सत्यमर्यादा प्रेमाने वागलो, कार्यकर्त्याला सांगितलं अशी अशी प्रॉब्लेम आहे. मित्रांनो या एका पॉईंटसाठी विचार करा, मला फोन आला होता कधी वीस हजार, माझे पॉईंट किती तीन पॉईंट लागले किती साठ हजार. आपल्याकडे पैसा नाही, साहेबांना माहीत आहे माझी परिस्थिती कशी होती म्हणून, मित्रांना माहीत आहे, नाही आपल्याला जमत नाही. म्हणलं मी आजपर्यंत प्रयत्न करालो, करीन तर फुकट होईल. कार्यकर्ता घरी गेलो, सांगितलं सर्व काही, कार्यकर्त्यांनी सांगितलं जो काही करायचं तो मी केलं. तसंच धुर्वे डॉक्टर आहे भंडाऱ्यामध्ये, कानाचा पॉईंट चेकअप केलं, कारण की त्या मेडिकलमध्ये आपल्याला मला ज्या नाशिकमध्ये दोन्ही कान फुटले म्हणत, मी विचार केलो मला दोन्ही कान फुटले तर म्हणलं आवाज कसा येते मला. धुर्वेला विचारलो, तिथे पॉईंट चेक केलो, तो का म्हणे दोन्ही कानाला म्हणे छिद्रे आहेत, तू बापू म्हणे तू हे भरतीचे नाद सोडून दे म्हणे, तू अनफिटच होशील म्हणे. मित्रांनो योग येते आपल्याला, फक्त तुम्हाला सांगितलं की सत्य मर्यादान वागा, जो प्रामाणिक वागेल तो टिकेल, नाहीतर या जगामध्ये टिकू शकत नाही. सर्व ज्याला मेडिकलला गेलो, तुम्हाला सांग तुम्हाला सांगतो जे सेटिंग जे होतं ना, एक रुपया नाही लागला मित्रांनो. सर्व परमेश्वरावर सोडलो, आई वडील इकडे करत होते कार्यकर्ता चांगल्या मर्माने. पॉईंट झाला एका दिवशी एक पॉईंट झाला, पॉईंट झाला, घरी सांगितलं म्हणलं पॉईंट निघाला.
दुसऱ्या दिवशी दोन पॉईंट होते, ते कसे डोळ्याचे, दूरदृष्टीच्या कोणी निघत नाही म्हणतात ना. आपल्या इकडे पुष्कळ तुमच्या खमारीमध्ये पुष्कळ अनफिट झाल्या त्या पॉईंटमध्ये. तो पॉईंट माझे त्याच ठिकाणी एकाच ठिकाणी दोन्ही पॉईंट निघले. मित्रांनो विचारायची गोष्ट, कारण ज्या ज्या डोळ्याला मला दिसत नव्हता, कारण की जो अंधाधुंद दिसत होता तो पूर्ण क्लिअर दिसला. कशाप्रमाणे मी सांगायचा तोच प्रयत्न करतो का तुम्ही प्रामाणिकपणे वागा. आई वडिलांना तुम्ही म्हणतात ना का आपण धोका देतो, तो नको द्या मित्रांनो. मी तो सांगतो की मेहनत करत राहा, यश मिळते. सतरा दोन हजार सतरामध्ये ना हा दोन हजार चोवीस पंचवीस लागला, विचार करा सात वर्षाचा माझा संघर्ष आणि मी आज तुमच्या समोर आहे मित्र. तो झाला माझा. मग पेपर राहिला, पेपर पेपर मला एक महिन्याची कालावधी होता. एक महिन्याच्या कालावधी माझा मित्र प्रवीण लुटे आणि संदेश मोटघरे हे दोघे पण येत क्लासलाच, भाऊ आपल्या Sumit Agre याच्या क्लासमध्ये मी म्हटलं मी आपल्याकडे काही वीस हजार रुपये आहेत नाही, भंडाऱ्याला वीस तीस हजार रुपये आपण आपल्या खेड्यातले देतो, तिथून जाऊन क्लास करतो. अरे आपल्या खेड्यामध्येच आपल्या जे पाचशे रुपये जे क्लास आहे ते येथे क्लास का नाही करत? असंही नाही का तुम्ही पाचशे रुपये नाही देऊ शकत तर तो आहे ना आपला Sumit Agre भाऊ, तुम्हाला ज्याची तुम्ही आपली ती कंडिशन मांडा त्यासमोर, तुम्हाला फ्री शिकवते. तुम्ही फक्त जसा करणारा कसा पाहिजे, प्रामाणिक पाहिजे, प्रामाणिक करा. आलो बारा, तुम्हाला सांगतो मित्रांनो तारीख कोणती, सव्वीस डिसेंबर त्या दिवशी मी आलो. सव्वीस नाही सव्वीस नोव्हेंबर, सव्वीस नोव्हेंबर तारीख लिहिली तिथे. त्या दिवशी आलो आणि एक महिना पूर्ण क्लिअर झाला माझा. आणि आठ की दहा तर जानेवारी त्या वेळेस निघलो पेपरला.
दहा जानेवारी.
मित्रांनो जो शिकवला ना तोच आला, फक्त जो शिकवला तो माणूस मी आमच्या गावी जो वाचनालय आहे तिथे जाऊन आणि बसलो. मित्रांना माहीत आहे, फक्त तुम्ही आपण काय करतो, इथे शिकवतात ना आपण गाड्याने इकडे तिकडे हिंडतो, तसा नको करा. तुमच्या आता आता एका महिन्यावर भरती आहे, करा तुम्ही पण करा, तुम्ही सक्सेस व्हाल. मी तुमच्या समोर आहे, मी बोलत आहे तुम्हाला, तुम्ही पण माझ्याकडून काहीतरी घ्या. मी माझ्या गावच्या मुलांना तो सांगतो, माझ्याकडे जो आहे तुम्ही घ्या, माझ्याकडे पुष्कळ आहे. कारण मी जेवढा अनुभव जसा सुमित भाऊने ज्या एम पी सी केली त्याच्याकडे पुष्कळ अनुभव आहे, त्याला विचार आहे कणातला कण तो सांगू शकते. ज्या प्रकारे मी ॲथलेटिकची प्रॅक्टिस करतो ना, तसंच मी सांगू शकतो, मलाही विचारा, जो काही तुम्हाला अडचण असेल विचारा बिंदास. म्हणजे टेरिटोरियल आर्मी आहे ना, आपण ज्याची प्रॅक्टिस ज्याची मेहनत करतो त्याच्या खालपासून तर वरपर्यंत पूर्ण अनुभव घ्या तुम्ही. का आपल्याला कोटी गेल्या पाहिजे, का झाल्या पाहिजे, तो इसवी सन कोणत्यापासून साला चालू झाला पाहिजे, तो पूर्ण माहिती करून घ्या. जसं आपण आर्मीचे म्हणतो, आर्मीच्या थलसेना सर्व विचार आपण सांगू शकतो, पण आर्मीचा उद्घाटन झाला कुठून, उगम झाला कुठून, कोण होता पहिलं, हा पूर्ण माहिती घ्या. कारण की मी सांगतो तुम्हाला, टी ए भरतीच्या आर्मी टी ए म्हणतो ठीक आहे, पण त्याच्या लॉंग फॉर्म मला विचारला होता पेपरला, लॉंग फॉर्म काय होता, मी मी करून गेलो होतो. आपण तर गुगल तर आहेच, गुगल करा. प्रश्न पुष्कळ आले आपलेच गावरान गावरानमध्ये आले. आपण म्हणतो ना मोबाईलवर फोनपे आहे, U P I, U P आयच्या लॉंग फॉर्म, यू पी आयचा लॉंग फॉर्म आलता, ए टी एमचा लॉंग फॉर्म आलता, जी डी म्हणतो ना, जी डीला ए टी एमचा लॉंग फॉर्म आलता. सारखाच प्रश्न असतात, फक्त कन्वर्ट येतात. हे असं जे नॉर्मल प्रश्न आहेत तुम्ही करू करा, त्याला विचारा, आणखीन क्वेश्चन घ्या. आपण म्हणतो का नॉर्मल पेपर आहेत, काहीच नाही, जास्त काही बोलू शकत नाही, बस एवढं सांगतो. आणि हा माझा सत्काराचा कार्यक्रम आपला ध्येयनिष्ठ करिअर पॉईंट या अकॅडमीने मला माझा सत्कार इथे सोहळा साजरा करत आहेत. मी त्या अकॅडमीचे आणि ज्यांनी मला शिकवलं सुमित भाऊनी, कारण की मी भाऊ का म्हणते त्याला, कारण तो माझ्यापेक्षा लहान आहे, पण तो गुरु गुरुप्रमाणेच आहे, कारण की त्याने मला शिकवलं, मी त्याच्या खालीच बसलो, म्हणून त्याला गुरुचा हा दर्जा द्यायलाच पाहिजे. म्हणून तुम्ही पण त्यावर चांगले वागा, चांग मेहनत करा. मेहनत आपण करतो पण कसं प्रामाणिक करा. बस एवढेच सांगतो, आपले दोन शब्द समाप्त करतो.